सुप्रभात मित्रांनो, मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आजी रमाला सांगत असते की तुला माहिती होतं का आधीपासनं की अथर्व कोण लागतो रेवाचा? तर इकडे लगेच अक्षय येतो. तर आईआजी सांगते की अक्षय, तुला पण माहिती होतं का? तर अक्षय हा बोलतो. तर आईआजी बोलते की वा, म्हणजे तुला एवढं सगळं माहीत पण कोणी मला सांगितलं पण नाही. तुमचा घाणेरडा प्रकार चालू आहे आपल्या घरात, अशी लपवी लपवी का चालू आहे? तर अक्षय सांगतो की आईआजी, असं काही नाही आहे, तुला सांगणारच होतो आम्ही. तर आईआजी सांगते की मला काहीच ऐकायचं नाही आता, घराची ही घडी विस्कटायला निघाली आहे सगळी, मलाच या मुकादम घराण्याची ना इज्जत राखायचीच नाही, असं बोलून आई आजी तिथून निघून जातात. तर इकडे अक्षय सांगत असतो की अरे अथर्व, थांबव आजीला. तर थांबतच नसते. तर लगेच इकडे अभिषेक येतो आणि अभिषेक बोलतो की झालं का तुमचं समाधान? मला माहिती आहे हा कोण आहे आणि तुला एक सांगू का, तू झालं का असेल तुझं, तर ह्या रेवाला ना तू एवढा त्रास देण्यासाठी तू अशा माणसाला आणलं की तो सगळ्या दुनियाला त्रास देत असतो आणि तेव्हा हे तुला चालतं का? तर ते ऐकून इकडे अथर्वला धक्का बसतो. तर इकडे अक्षय सांगतो की प्लीज तुम्ही सगळे गप्प बसा, तर मला आधी सांगा आई आजीला कसं काय कळलं आणि कुठून कळालं हे? तर लगेच अक्षय सांगतो की अथर्व, तू बोलला का? तर अथर्व नाही बोलतो. तर रमा सांगते, रमाला विचारतो की तू बोलली का? तर रमा हो बोलते. तर अक्षय सांगतो की तुला कोणी सांगायला लावलं होतं? तर आनंद बोलतो की तू तिच्यावर का चिडतोय, आधी ना फक्त त्या आईजीला थांबवा तिला, कारण खूप मोठा धक्का बसलेला आहे. तर इकडे अभि बोलतो की जा आता रेवा तू, कारण तू इथं उभं राहिली, ज्या लोकांना तुझं काही पडलेलंच नाही आहे, तर तुझा इथे टाईम वेस्ट घालून पण काय करते आणि कोणाला अजून किती धक्के बसणार आहे ते पण काही सांगता येणार नाही. तिथून ही रेवा निघून जाते. तर इकडे चिडचिड करत अक्षय सांगत असतो की तुला रमा कोणी सांगायला लावलं होतं, तू डोक्यावर पडलेली आहे का? तर तेवढंच बोलून रमा ही अथर्वकडे पाहते. तर इकडे आनंद सांगतो की तू तिच्यावर का चिडतोय, तू जा ना आई आजीकडे आणि तिला समजव आधी. तर तेवढं बोलून अक्षय हा तिथून निघून जातो. तर इकडे आनंद सांगतो की मी त्याचं बघतो, त्याला काही कसा राग कमी करायचा, तू नको टेन्शन घेऊ. तर ते बोलून आनंद आणि अभि तिथून निघून जातात. तर इकडे अथर्व सांगतो की रमा, घाई केली ना तर काहीच चांगलं होत नसतं, पण जाऊ दे, झालं ते झालं, आता फक्त एवढंच आहे की निकाल कोणाकडून लागणार, तुझ्याकडून की माझ्याकडून. तर इकडे आतमध्ये अक्षय आईआजीला समजवत असतो. तर आईआजी सांगते की मला तुझं काहीच ऐकायचं नाही आहे, म्हणून तू बोलू पण नको. तर अक्षय सांगतो की तू मला ऐकून तरी घे, मी तुला सांगणार होतो हे सगळं. तर आईआजी सांगते की कधी सांगणार होता, घराची पार वाट लागल्यानंतर. तर अक्षय सांगतो की अगं तसं नाही आहे, तू खूप चांगला मुलगा आहे, तू असं का बोलते आहे? तर आनंद सांगतो की अगं आईआजी, त्याने इथे अथर्वला का आणलं असेल, कारण काहीतरी असेल ना त्याच्या मनात आणि तो एक चांगला म्हणूनच आणला असेल त्याने. आईआजी सांगते की पण मला माहीतच नाही ना काय, तू नीट सांग मला. तर अक्षय सांगतो की मला नाही माहिती, मला माहिती आहे सगळं की रेवाचं आणि अथर्वचं काय रिलेशन होतं, पण आता त्या अथर्वाला रेवामध्ये काही बिलकुलही इंटरेस्ट नाही आहे आईजी. तर आईजी सांगते की अरे पण त्या अथर्वाला आणायच्या आधी नाही तर द्यायच्या आधी तुम्हाला सांगायला हवं होतं ना. तर अक्षय सांगतो की कसं सांगणार आईजी तुला, त्या रेवावर तो आणल्या दिवसापासून तुला खूप पुळका आहे, तर कसं सांगू तुला. तर अक्षय सांगतो का अगं तू पॉझिटिव्ह हा विचार कर ना की अथर्व आल्यापासून आपल्या फॅमिली किती क्लोज आलेली आहे, सगळे एकमेकांचे विचार मांडत आहे. अक्षय सांगतो की तिला कोणी छळलेलं नाही आहे, उलट तिनेच त्या अथर्वला आणि तिच्या आईला छळलेलं आहे. तर लगेच अभिषेक ओरडत बोलतो की असं काही नाही आहे, तुम्ही काही नका बोलू, तुम्ही तिला समजूनच घेतलेलं नाही आहे. तर आईजी सांगते की तू अरे याच्यामध्ये बोलू नको अभिषेक, तू तुझ्या बायकोकडं लक्ष दे, ती आई होणार आहे आता. तर तो काही बोलण्यातच तेवढ्यात तिथे अथर्व येतो. तर इकडे अभि निघून जातो. तर अक्षय सांगतो की अरे अथर्व तू सांग ना. तर अथर्व सांगतो की आईजी मला तुला दुखवायचं नव्हतं आणि ह्या घरातल्या कोणालाच दुखवायचं नव्हतं आणि मला त्या रेवासोबत आता काहीच नाही रिलेशन ठेवायचे. तर लगेच अक्षय सांगतो की आणि आईजी मला आणि रेवाला माहिती होतं आणि ह्या रमाला माहिती होतं की हा अथर्व त्या रेवाला खूप कामं करायला सांगायचा, पाणी आणायला लावायचा, घरातला कचरा काढायला लावायचा, कपडे धुवायला लावायचा, पण हे सगळं ना सगळं उलटं झालं होतं. उलट त्या रेवानीच त्यांना छळलं होतं. ते ऐकून इकडे आजीला मोठा धक्का बसतो. आणि तर इकडे अथर्व सांगतो की म्हणूनच मी आणि अक्षयनी प्लॅन करून इथे आलो होतो त्या रेवाला तुमचा खोटापणा दाखवण्यासाठी. आजी सांगते की अरे पण मी जे स्वतः बाहेर बघितलं ते काय होतं मग अथर्व. तर अथर्व सांगतो की मला रेवाने सांगितलं होतं की तू ह्या घरातून निघून जा, पण मी तिला बोललो की मी असं न सांगता नाही निघून जाणार. तर मग जर मी अचानक निघून गेलो असतो तर तुम्हाला असं वाटलं असतं की मी तुम्हाला फसवून निघून गेलो आहे, पण माझी एक चूक झाली की मी त्या रेवावर खूप मनापासून प्रेम केलं होतं आणि मी त्याची आता शिक्षा घेतलेली पण आहे. आजी बोलते की अथर्व अरे तू आल्यापासून मी बघते तू किती संस्कारी मुलगा आहे, पण ती रेवा तशी नाही आहे. मी उद्याच तिच्या आईला फोन करणार आहे आणि त्यांना सांगणार की तुम्ही त्यांची मुलगी घेऊन जा. तर सगळे एक्झॅक्टली बोलतात. तर लगेच इकडे रमा बोलतात की आता इकडे तुम्ही रेवाला पाठवणार म्हणजे पाठवाच तुम्ही, तिला या घरातलं काही करायचं पण नाही आहे, पण जेव्हा ती गेली तर मग या अथर्वला पण पाठवून द्या ना, कारण तो त्याच्यासाठीच आला होता. मग रेवा गेली मग तो पण जाईन, हो का नाही अथर्व? तर इकडे तेवढं ऐकूनच इकडे अक्षयला मोठा धक्का बसतो. चिडचिड करत अक्षय सांगतो की तू थोडं थांबशील का, आधी त्या रेवाला तरी बाहेर जाऊ दे ना, थोडं गॅप घे मध्ये, एवढं लगेच का एवढं तू पटापट करतीये गं. तर लगेच इकडे अथर्व सांगतो की नाही अक्षय ठीक आहे, मला माहिती आहे की रमाला मी या घरात नको आहे आणि राहणार पण नाही आहे, कारण तिला मी आत्तापर्यंत तिच्या ज्या मनात मी असलो ना तोच अथर्व आहे मी आता. बरं जाऊ द्या, मी निघून जातो आता, पण आता ज्या मुमेंट्स मी इथे घालवल्या आहे त्या मी त्या जगेल मी त्या घेऊन. तर इकडे तो आईजीच्या पाया पडून तो तिथून निघून जातो. तर इकडे त्याला थांबवत अक्षय पण हा त्याच्या रूममध्ये अक्षय सांगतो की अरे काय चाललंय रे तुझं, नको असं काही करू. तर अथर्व सांगतो की नाही मित्रा, मला आता नको आहे असं काही, मी इथं चार सुख द्यायला आलो होतो पण इथे फार दुःखाचाच डोंगर पसरला आहे मित्रा, अलविदा, मी नाही जाते आता, मी निघून जातो. अथर्व सांगतो की ती रमा, अरे मी जेव्हा बाहेर गेलो तेव्हा ती रेवा तिला काहीतरी सांगणार होती, आधीच त्या रमावर माझा अविश्वास होता तर अजून वाढलेला आहे तो, आणि पण ना तुला सांगतो मला नाही राहायचं म्हणून तुम्हाला फोर्स पण नको करू प्लीज, मी निघतो आता, मला आहे ना आता हे काही सहन नाही होते. इकडे अक्षय बोलतो की अरे तू एवढा पॅनिक नको होऊ, मी तुला घेऊन आलो आहे ना, मी तेवर सांगत नाही, मग तू तेवर जाणार नाही एवढं लक्षात करून घे, आणि इथे आपण त्या रेवाला बाहेर काढण्यासाठी आलेलो तोपर्यंत तू बिलकुल जाणार नाही. तर इकडे लगेच ते ऐकून अथर्व हे मिठी देतो आणि तो अक्षय बोलतो की आता मी जातो इथून, मी रमाला समजवतो. इकडे अभि हा रेवाकडे येतो आणि बोलतो की तू नको एवढी पॅनिक हो, आपण बघूयात. तर लगेच इकडे रडतच आणि घाबरतच रेवा बोलते की मला नाही माहिती अभिषेक, काही जो अथर्व आहे तो मला घेतल्याशिवाय इथून जाणार नाही आणि मला त्याच्याकडे नाही जायचं, यांनी मला जर माझ्या मम्माकडे पाठवलं तर मला ती कोंडून घेईन, तर माझा सगळा फ्रीडम तिथून निघून जाईल. नाही अभि, मला नाही जायचं कुठं, मला इथेच राहायचं. इकडे थरथर कापतच रेवा बोलत असते की मी इथे एका कोपऱ्यात राहील, तुम्ही मला जेवायला पण नका देऊ, पण मला इथे प्लीज थांबून घ्या. तर इकडे अभिषेक बोलतो की तू माझ्या डोळ्यात बघ आणि प्लीज तू असं काही बोलू नको, तोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुला या घरातून कुणीच बाहेर काढणार नाही, ओके. ते अभि तिला झोपी लावत तिला बडबडत करत ती डोकं चोळत असतो अभि तिचं. इकडे त्यांचा सगळा तमाशा तो अथर्व बघत असतो. इकडे अक्षय खाली येत असताना रमा भेटते, तर रमा बोलते की निघाला का तो? तर लगेच अक्षय सांगतो की नाही निघाला आणि तो जाणारही नाही आहे कुठे, तो एवढं लक्षात करून घे. तर रमा सांगते की का जाऊ द्या ना त्याला, तो जातोय तर तुम्ही का थांबवताय त्याला? तर अक्षय सांगतो की तू अशी काय वागते, सकाळी तुला त्याची बाजू पटली होती तर आता का बोलते की जाऊ द्या त्याला तिकडे म्हणून, तू डोक्यावर पडल्यासारखं बिलकुल बोलू नको हा, तुझ्या त्या बोलण्यामुळं तो खूप हर्ट झालाय. तर रमा बोलते की होऊ द्या ना हर्ट, मला तरी कुठे काही करायचं. तर रमा सांगते की तो ना आपल्या ह्या सुखाच्या आतमध्ये येतो, आपल्या संसाराला हा तडा लावायला आलेला आहे. तर इकडे चिडचिड करत अक्षय सांगतो की तो आपल्याला मदत करायला आलाय रमा, काही पण नको बोलू. तर लगेच रमा बोलते की नाही, मी स्वतः ऐकलेलं आहे ते, ज्याने ज्याने रेवाला त्या टायमिंगला मदत केली होती ना त्यांना सगळ्यांना तो धडा शिकवायला आलेला आहे इथे. अक्षय सांगतो की कोणाचं ऐकलंय तू? तर लगेच रमा सांगते की मी त्या अथर्वचं ऐकलंय, तर मी तुम्हाला तेच सांगते ना, तुम्ही त्या रेवाला पण विचारा. तर लगेच अक्षय सांगतो की वा, कोणाची मदत घ्यायला सांगते तर रेवाची मदत घ्यायला, तिच्या तर एक भज्याची
बरं ठीक आहे.
पण त्या सोड्यासारखी तिच्यावर एवढे पण माझं विश्वास नाही आहे. अगं मी तुझ्यावर विश्वास आहे रमा मला, बट ना ज्या दिवसापासून मी त्याला इथे आणलंय त्या दिवसापासून ना तू त्याच्यावर शंका घेती. तू माझ्यावर विश्वास ठेव रमा, मग तू पुढचं बघ. तर रमा सांगते की तुम्ही जो माझ्यावर अविश्वास दाखवताय त्याचं काय करू मी? अक्षय चिडचिड करत सांगतो की अगं तू माझी बायको आहेस ना गं, तर पण तो ना असं एवढा अविश्वास नको दाखवू त्याच्यावर, तो आपल्याला मदत करण्यासाठी आलेला आहे. ओरडतच जोरात रमा बोलते की वाटू द्या त्याला काय वाटायचे, तुम्ही माझं ऐका. तर तेवढ्यातच तिथे आयाजी येते आणि बोलते की अरे काय चाललंय, एवढ्या जोराजोरात का भांडताय तुम्ही दोघंही, मुकादमांचं घर आहे, ती वस्ती नाही आहे. तर तेवढं बोलून ती निघून जाते. तिकडून अक्षय पण हा तिथून निघून जातो. इकडे तो गेल्यानंतर इकडे मनातल्या मनात रमा बोलते की यांना मी कसं समजू, हे माझ्यावर विश्वास का नाही ठेवत आहे, मी एवढं सांगतेय त्यांना तरी हे ऐकत नाही आहे, मी आता यांना कसं समजावू आणि त्याच्यासाठी ते मला माझ्यासोबत भांडण करताय. इकडे भॉक करून लगेच अथर्व तिच्या पुढे येतो आणि बोलतो की काय झाला, पहिला प्लॅन हा तुझा सक्सेस नाही झाला का, फेल झाली का तू त्याच्यात? तर मग असं आता डिसाईड होतं की पहिला गेम हा मीच जिंकलो. इकडे रमा त्यांच्या खोलीत येते तर लगेच रमा सांगते की तुम्ही असं का वागताय, माझ्यावर विश्वास ठेवा ना. तर ओरडतच अक्षय बोलतो की तू माझ्यावर विश्वास ठेव ना, माझा विश्वास आहे तुमच्यावर पण त्या अथर्वावर नाही आहे. तर लगेच अक्षय सांगतो की मग तुझा त्या रेवावर विश्वास आहे का, ज्या मुलीने आपल्या संसारात आड घातली, ज्या मुलीने माझ्या चरित्रावर घाण संशय घेतला, त्या मुलीवर तू विश्वास ठेवणार आहे का? त्या मुलीवर काय सोनं लागलेलं आहे का, का तू एवढी त्याची ऐकते आणि तू हे सगळं करते, त्याच्यामुळं हे सिद्धच होतंय. तर लगेच रमा बोलते की असं काही नाही आहे, पण त्या दोघांवरही माझा विश्वास नाही आहे. रमा सांगते की एक एक काळी तुम्ही त्या रेवावर पण प्रेम केलं होतं, ठेवला होता ना तेव्हा विश्वास. लगेच ओरडतच अक्षय बोलतो की एक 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 मिनिट, तू आता हा विषय इथं का काढतीये, याचा आणि त्याचा संबंध काय आहे, माझं प्लीज ऐकून घ्या, मी तुम्हाला हेच सांगतेय की त्या दोघांवरही विश्वास नाही आहे म्हणून त्यांना काढून द्या बाहेर आणि तुम्ही त्या अथर्वावर प्लीज विश्वास ठेवू नका. आता राहिला त्या अथर्वाचा प्रश्न, तर तो मला स्वतः बोललेला होता की मी इथे तुम्हाला त्रास द्यायला आलेलो आहे, तुझ्या घराला बर्बाद करायला आलेलो आहे. ते ओरडतच अक्षय सांगतो की मग तुला कोणी सांगितलं, मी तुला हेच विचारतोय. तर इकडे चिडचिड करत रमा सांगते की मी तुम्हाला सांगते त्या अथर्वाने सांगितलं, तुम्ही का त्या रेवाचं नाव घेतात. तर लगेच इकडे दरवाजा वाजायचा आवाज येतो. तेवढ्यात तिथे सीमा येते आणि ती बोलते की अक्षय मला तुझ्यासोबत काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, बाहेर येतो. तर अक्षय बोलतो की हो आलोच. सीमा निघून जाते. तर इकडे लगेच अक्षय सांगतो की विचार कर आणि तो पण तिथून निघून जातो. दुसऱ्या दिवशी रेवा ही ऑफिसला जाते, ती चक्कर येऊन पडते. तर इकडे त्याला अथर्व हा उठण्याचा प्रयत्न करतो, तर तेवढे तिथे रमा आणि अक्षय येते. तर अक्षय सांगतो की ही खरंच बेशुद्ध पडली आहे का, की ही सगळी नाटकंच करते, मला तर वाटतंय ऑफिसला न जाण्यासाठी नाटकं करते. तर अभय बोलतो की मी डॉक्टरला बोलू का? तर इथे आयाजी अक्षयला सांगते की मी आता ही आईच्या आईला फोन करायचा होता, पण आता ही इथे बेशुद्ध पडली आहे, तर तिकडे जाऊन तिला कोण मदत करीन, एवढे तिचा एवढा जी कोण करीन, मग आता तिला जायचं का नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.